परत जाऊ नका तिथे, त्यांना इथे यायचं, परत जायचं नाही. गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र व्हा. Bachu Kadu साहेबांचे आभार मानावे तेवढे थोडं, कारण ते ग्राउंड लेवलचे नेते आहेत. कुठल्या पक्षाकडे जाऊन कॅबिनेट मिनिस्टर मागायचं असेल त्यांचं ध्येय नसते. देसाई साहेबांनी जे अग्रेसर भूमिका घेतली, जे न्याय मागण्याचं तिथे जे आर्ग्युमेंट्स केलं सुनावणीमध्ये, ते जज साहेबांना सुद्धा कुठेतरी पटलं आणि खालच्या कोर्टाने दिलेलं आहे आणि आज त्यांचा जामीन झाला.
म्हणजे Bachu Kadu जर ते भूमिका मांडू शकतात तर इथल्या आमदारांनी ती भूमिका का नाही मांडली? इथे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतात.
हा वसईचा तुम्ही नेत्यांना प्रश्न विचारा की ही 25 वर्ष जर तर तुम्ही ज्या आमदारला निवडला पण त्यांनी काय केलं? कदाचित सांगितलं असं की बाबा केस घ्या तुम्ही, रिसॉर्टला हात लावू नका, तर कदाचित ऐकलं गेलं.
ते वसईच्या जनतेचं असं म्हणणं आहे की आमचे आमदार ते नाहीत, आमचे आमदार तुम्ही.
आमच्या कार्यकर्त्या रूपात आमच्याकडे कुठल्या पण सत्ता असताना आम्ही कोळी लोकांचं ते मोठे जेटी टाईप आपण करून दिले.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. गेल्या महिन्यामध्ये विरार शहरामध्ये एक घटना घडली. नवापूर रोडवरील 7SEA Rieshort अचानकपणे तोडलं गेलं. एका घटनेमध्ये शिवसेनेचे मिलिंद मोरे यांचा मृत्यू झाला आणि त्या प्रकरणी 11 जणांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आणि दुसऱ्या दिवशी अखेरीस संपूर्ण रिसॉर्ट जमीनदोस्त केला. असा असताना या विरोधामध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील यांनी एक प्रमुख भूमिका घेतली आणि आज या प्रकरणामध्ये 11 जणांना जामीन मंजूर झालेली आहे. जाणून घेऊया आपल्या सोबत यावेळेला विजय पाटील शेठ आहेत. सर्वप्रथम आपलं अभिनंदन की आपण एका लढ्यामध्ये भूमिपुत्रांची साथ दिलीत आणि आज कुठेतरी या सगळ्या गोष्टीला यश आलं. काय सांगाल?
नाही, मला ज्या टायमाला समजलं की बाबा असं असं अर्नाळ्याला घडलेलं आहे, आता घटना काय घडली ते दुसऱ्याच्या सांगण्यापेक्षा आपण जाऊन पाहावं म्हणून मी स्वतः तिथे गेलो. तर आमचा आलमेडा साहेब आमचे जिल्हाध्यक्ष बसल्यापासून वसईच्या प्रत्येक व्यथेवरती आम्ही हात टाकलेला आहे. आज गावची केस जे आमदार ज्यांना बनवलं त्यांनी त्या केसपासून बाजूला झाले, पण आमचे जिमी गोन्साल्विस साहेबांचं नेहमी गाईडलाईन मिळते, येत नसतील, मान्युएल तुस्कानू साहेब असतील, जॉन परेरा असतील, आमच्या पायस आहेत, ते सगळे कोर्टामध्ये येतात आणि आम्ही त्या लढ्यामध्ये नेहमीच भाग घेऊन आज ती सक्सेस झालेला आहे.
तर याच्यामध्ये हे जे घडलं तर त्यानंतर तिथे जाऊन मी पाहिल्यावरती कळलं की हे अन्यायकारक आहे. मला व्हिडिओ एकाने दाखवला, त्याच्यावरनं मी भेट घेतली की अन्यायकारक आहे. त्याच्यामध्ये भानगड झाली ही दिसते, त्याचा मृत्यू झाला, पण तो गाडीला टेकलाय, तिथे तो कोसळला, कुठली जखम त्याच्यावर दिसत नाही, मग हा मृत्यू झाला कसा? त्याची चौकशी केल्यानंतर समजलं की त्याचं बायपास झालं होतं, तर शारीरिक जरा वीक होता आणि त्यांनी काय ते स्विमिंग केलं होतं, त्याच्यामुळे एक्झर्शन झालं असेल, त्यांनी थोडी हातापाय केली तिथे, ती त्याच्यामध्ये दिसते, त्याच्यामुळे त्याला एक्झर्शन झालं आणि त्याच्यामध्ये त्याचा अटॅक होऊन मृत्यू झाला असं लोकांच्या तोंडून समजलं. जे काय गव्हर्नमेंटचा किंवा डॉक्टरचा रिपोर्ट आला असेल त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, पण त्या दिवशी माझं मत एकच आहे की घटना घडली, त्याचा मृत्यू झाला, ते सगळं आम्ही मान्य करतो, पण त्या घटनेच्या करता रिसॉर्ट तोडलं, जमीनदोस्त केलं, एका कुटुंबाला उद्ध्वस्त करून टाकलं, तर तुम्ही जर तो रिसॉर्ट इनलिगल होता की काय होता, मग इतक्या वर्ष चालत कसा होता? आणि मी मागे 90ला एक टुरिझम इयर म्हणून डिक्लेअर केलं होतं, त्या टायमाला मी परमिशन काढलं होतं, तर त्या मला टुरिझमच्या ऍक्टिव्हिटीज माहिती होती की जगामध्ये नंबर 1 कुठला जर बिझनेस असेल तर टुरिझमचा. ह्या काही गोष्टी माझ्या लक्षात होतं. मग 720चा किलोमीटरचा आपला महाराष्ट्र सुंदर किनारा इथे असून तर तो त्यांनी टुरिझम म्हणून डिक्लेअर केला आणि काय त्याच्यामध्ये सवलती डिक्लेअर केल्या, त्याच्यामध्ये टुरिझमचा बिझनेसला त्यांनी औद्योगिक दर्जा दिलाय. तो पण माझ्याकडे त्या टायमाला माझ्याकडे GR वगैरे होता, आता सुद्धा काढू शकतो. तर याच्यामध्ये सुद्धा ग्रामीणच्या याच्यामध्ये पुस्तकामध्ये पण ग्रामपंचायतचं लिहिलेलं आहे की टुरिझम ही फार काळाची गरज आहे. त्याप्रमाणे आमच्या भूमिपुत्रांनी स्वतःच्या वाड्यांमध्ये जर तिथे टुरिझम येत असतील आणि टुरिझम डेव्हलप केला असेल, जर इनलिगल असेल तर त्याला पेनल्टी लावा, हे करा. ह्या घटनेपुरती त्याला जमीनदोस्त केलं, याचं कुठेतरी मला खेद वाटला. मी तपास केला की बाबा CMची ऑर्डर होती, ते लोक सांगत होते, रायटिंग मध्ये कोण काय बोलत नाही, पण मी मला एकच समजवतोय की जे काय घटना घडली त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं पोलिसांचं काम होतं किंवा त्याच्यावर कोणी आदेश देणं काम होतं, पण विदाऊट नोटीस कुठलं पण प्रोसिजर नसताना इतक्या वेळेस जर रिसॉर्ट तोडलं म्हणजे कुठेतरी कायद्याचा भंग केल्यासारखं, एक नागरिक तो हक्काचा भंग केल्यासारखं वाटलं. म्हणून आपला एक भूमिपुत्र आहे, त्यांना आपल्या पूर्वी जो काय खारीचा वाटा आपल्या हातून जे पण मला टुरिझमचं नॉलेज आहे ते देण्याकरता, आणि माझा सुद्धा हॉटेल व्यवसाय आहे, तर आपल्या लोकांनी का करू नये याच्याकरता मी तिथे गेल्यानंतर या ज्या गोष्टी घडल्यानंतर मी काही गोष्ट लोकांच्यावर चर्चा केली आणि याच्यामध्ये आपल्या एका मित्राने Bachu Kadu साहेबांजवळ हा विषय काढला तर त्यांनी CM बरोबर मीटिंग लावली. मला रात्री फोन आला होता, पण मला काही कळलं नाही की मेसेज आला की रात्री तुम्ही विषय जो एका ठिकाणी काढला होता ते चुकून काढला होता, पण त्याचा परिणाम इतका चांगला होईल याची मला पण कल्पना नव्हती. तर आपली काही वसईचे लोक गेले, मला सांगितलं की असं असं रिसॉर्ट बद्दल त्यांचा जो गैरसमज झालाय तो दूर करण्याकरता आपण मिटिंग लावले बच्चू कडू, तर तुम्ही पण या. मला रात्री 10:30ला फोन आला, मी जाऊ शकलो नाही. तर आपली लोक काही गेले होते आणि त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांचा गैरसमज झाला होता की बाबा जी घटना घडली त्याला कोणीतरी फोन करून अपूर्ण माहिती सांगितली होती, त्या रिसॉर्टमध्ये काहीतरी भानगड झाली आणि रिसॉर्ट वाल्यांनी त्याला मारल्यामुळे तो मेला. त्या रागाच्या भरात कोण पण करेल, म्हणजे गैरसमज झाला असेल म्हणून साहेबांनी केला असेल. साहेब फार चांगले आहेत, साहेब ग्राउंड लेवलला नेते बनले आहेत, CM झालेले आहेत, तर ते कधी पण गरिबावर अन्याय होणार नाही.
नाही, पण याच्यामध्ये एक भूमिका अशी पाहायला भेटते, बच्चू कडू जर ते भूमिका मांडू शकतात तर इथल्या आमदारांनी ती भूमिका का नाही मांडली? इथे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतात.
हा वसईच्या तुम्ही नेत्यांना प्रश्न विचारा की ही 25 वर्ष जर तर तुम्ही ज्या आमदारला निवडला पण त्यांनी काय केलं नाही, मी एकटा काय बोलणार त्याच्यावरती. आणि विरार पासून अर्नाळा जवळ होतं, घ्या तुम्ही रिसॉर्टला हात लावू नका, तर कदाचित ऐकलं गेले. हा त्याचा प्रश्न. हा आता आम्ही कसे आमचा पक्ष एक त्यांच्या विरोधातले आहोत, त्यांचं चुकले की त्यांना टाइम नव्हता की त्यांना त्या टायमाला समजलं नाही, याबद्दल भाषा मी भाषा करू शकत नाही.
नाही, पण वसईची जनता अशी म्हणते, वसईच्या जनतेचं असं म्हणणं आहे की आमचे आमदार ते नाहीत, आमचे आमदार तुम्ही, असं वसईच्या जनतेचं म्हणणं आहे.
कोण
म्हणून तुमच्याकडे लोक येतात, कारण ज्या दिवसापासून कोरोना लागलेला आहे त्या दिवसापासून विजय पाटीलच कुठेतरी काम करताना दिसतात, म्हणून वसईकर असे म्हणतात. मग त्यातले कॅथलिक समाजाची लोक असतील, मुस्लिम समाजाची लोक असतील, आदिवासी समाजाची लोक असतील, कोळी समाजाची लोक असतील, आगरी समाजाची लोक असतील, ते म्हणतात की आमचे आमदार विजय पाटील.
आमचं जे आज नाव वाढलंय ना, ते साहेब आमचे जिल्हाध्यक्ष झाल्यापासून ते हे समजा प्रमुख झाले, आमचे काही कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाले किंवा विजय पाटील धडपडतात मग आपण का कमी पडावं.
दुसऱ्या दिवशी मी हितेश जाधव यांची मुलाखत घेतली, त्यांनी माझ्यासमोर बच्चू कडूंना फोन केला आणि बच्चू कडू साहेबांनी दुसऱ्यांदा आज आपल्या बातमीमुळे त्यांनी दखल घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांना मदत केला. आता त्यांच्या रिसॉर्ट बांधण्यासाठी काय पुढची भूमिका काय असणार?
माझं एकच मत होतं की त्यांना सांगितलं की बाबा गेलेल्या माणसाचा जीव काय परत येणार नाही, रिसॉर्ट आपण उभं करू शकतो, फक्त काय न्यायप्रविष्ट असल्याविषयी न्यायालयाच्या गोष्टी आहेत, तर तुम्ही फक्त न्यायालयात पहिला न्याय मागा, यांचा जामीन होईल कसा ते पहा, पहिला यांना सुटून द्या, मग साहेब जर CM साहेब चांगले आहेत तर आपण त्यांच्याकडनं परत दखल मागू की साहेब, हे गोरगरिबांनी कसं ते रिसॉर्ट तयार केले आणि टुरिझमला, ऍक्टिव्हिटीजला याला सरकारनेच कायदे चांगले काढलेले आहेत, तर हे तुमच्या परीने यांचा रिसॉर्ट कसा उभा राहील ते साहेबांकडे एकदा मांडून बघू.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर 7C रिसॉर्टच्या मेहर कुटुंबियांच्या 11 सदस्यांची आता लवकरच सुटका होणार असं असताना खऱ्या अर्थाने आज नवापूरची लोक दिवाळी साजरा करणार. आपण जर पाहिलं तर या प्रकरणानंतर हा प्रकरण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून उचलून धरला होता. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आमदार Bachu Kadu त्यांनी एक प्रमुख भूमिका घेतली आणि एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी मध्यस्थी करून एक मार्ग काढला. सर्वांनी जी मेहनत घेतली होती त्याला आज कुठे ना कुठेतरी यश आलेलं आपल्याला दिसून येतं. आता हे पाहण्यासारखं ठरणार आहे की हे 11 सदस्य तर बाहेर येणार, पण 7C रिसॉर्टचं काय? आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा.